नमस्कार, कसे आहात? Episode number 4, Amit Godse, the bee man म्हणून ओळखला जातो. हा एक मध्यमवर्गीय मराठी फॅमिलीमधला मुलगा, इंजिनिअरिंग झालेला, IT क्षेत्रामध्ये चांगल्या लठ्ठ पगाराची नोकरी करणारा. अचानक काय झालं, त्याला झपाटल्यासारखं झालं आणि तो ती सगळी नोकरी, चांगली लठ्ठ पगाराची नोकरी सोडून मधमाशी पालनाच्या, मधमाशी संवर्धनाच्या कामामध्ये लागला. विचार करा की एखाद्या मध्यमवर्गीय महाराष्ट्रीयन फॅमिलीमधला मुलगा असं काही जेव्हा करतो तेव्हा फॅमिली आणि समाजामध्ये काय होत असेल. तसंच त्याच्याबद्दलही झालं. हा असं जेव्हा आपण एखादं जगावेगळं काहीतरी करतो तेव्हा काय होतं ह्याच्याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर हा एपिसोड नक्की ऐका. पण या एपिसोडमधनं मला जे शिकायला मिळालं ते अगदी शेवटच्या भागात होतं. म्हणजे मी त्याला विचारलं की मधमाशांकडनं आपल्याला काय शिकायला मिळतं ते.
तर मी हे कसं म्हणेल की या गोष्टी मी मधमाशाकडून शिकलो. जेव्हा ना माणूस किंवा कोणी मधमाशीला हुसकून घेतो तर ते मागचा विचार नाही करत. ते काय विचार करतात की मला पुढे कसं मध गोळा करायचं आहे, ठीक आहे, कसं कॉलनी वाढवायची आहे, की मागचा विचार नाही करायचा. जे झालं ते झालं, ठीक आहे, आता विचार करून ते काही होणार नाही, पण या पुढे जे काही होईल ते चांगलं करायचं.
त्या एवढूशा माशा एवढं सुंदर पोळं बनवतात, एवढी मेहनत करतात आणि एका क्षणात कोणीतरी येऊन ते पोळं काढून टाकतं. मधमाशा काय करतात, त्या माणसाच्या मागे किंवा त्या अस्वलाच्या मागे किंवा कुठल्याही प्राण्याच्या मागे न धावता दुसरं पोळं बनवायचं त्याच्या मागे लागतात. किती छान गोष्ट आहे ही. कारण आपल्या आयुष्यात पण असंच नेहमी होत असतं ना की एखादी गोष्ट करायला सुरुवात केली आणि ती मध्येच त्याच्यात काहीतरी अडचणी येतात आणि मग आपण एक्सटर्नल गोष्टींना दोष देत बसतो, याच्यामुळे तसं झालं, त्याच्यामुळे तसं झालं. असं न करता आपण समजा मधमाशांसारखा विचार केला आणि आता पुढचं बघूया, परत सुरू करूया, असा विचार करत आपण परत कामाला लागलो तर गोष्टी बहुतेक सोप्या होऊ शकतात. याचं एक उदाहरण लगेच पुढच्याच एपिसोडमध्ये आपल्याला आलं. Amrut Deshmukh, the booklet guy ह्या नावाने जो ओळखला जातो, त्याची स्टोरी पण अशीच काहीशी होती. म्हणजे त्यांनी एक स्टार्टअप सुरू केली, ते फेल गेलं, डुबली कंपनी, बुडाली. दुसरा बिझनेस सुरू केला, तोही बुडाला. तिसरा बिझनेस सुरू केला, तोही बुडाला. आणि मग त्याच्यानंतर त्याला त्याचं ड्रीम सापडलं आणि the booklet गाय म्हणून तो आता जगभर ओळखला जातो.
सो अगदी जिवंत उदाहरण आहे की आपल्या आपण प्रोफेशनल लाईफमध्ये असं बरेचदा होऊ शकतं की बिझनेस सुरू करतो आहे किंवा कंटेंट क्रिएशनमध्ये आपण समजा आत्ता लेटेस्ट ट्रेंडप्रमाणे असू आणि चालतच नाही आहे गोष्टी आणि होत नाही आहे किंवा बुडतात आहे, तर ठीक आहे, म्हणजे परत कसं करायचं त्याचा विचार केला मधमाशांसारखा तर अजून छान पोळं, अजून मोठं पोळं तयार करता येईल असं होऊ शकतं. यालाच लागून पहिल्या एपिसोडमध्ये सुहास बहुळकरांनी एक विवेकानंदांचं वाक्य सांगितलं होतं की विवेकानंद नेहमी म्हणतात की एखादं काम तुम्ही नेहमी मनापासून केलं पाहिजे आणि ते काम करत असताना समजा तुम्हाला अपयश आलं तर ते केवळ आणि केवळ तुमचे प्रयत्न कुठेतरी कमी पडले म्हणूनच आलं. म्हणजे हे वरवर एकदा सोपं वाटणारं वाक्य असलं तरी त्याची फिलॉसॉफी ही खूप तगडी आहे की विचार करा ना की काही झालं, बरेचदा एक्सटर्नल फॅक्टरमुळे आपल्याला नुकसान होतं किंवा आपला बिझनेस बुडतो किंवा आपण सुरू केलेलं काम बंद पडतं. फॉर एक्झाम्पल करोना, की करोना आला त्याच्यामुळे बरेच लोकांचे बिझनेसेस बंद पडले, काम बंद पडलं. पण एक विचार असा करायचा का आपण की असं काहीतरी होऊ शकतं याची दूरदृष्टी आपल्याकडे नव्हती म्हणून आपलं नुकसान झालं. मग ती दूरदृष्टी आपल्याकडे नसणं म्हणजे आपलाच प्रॉब्लेम होता ना. का आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना कुणी फितुरी केली तर लगेच कळून यायचं? का छत्रपती शिवाजी महाराजांना कुठल्याही फितुरामुळे खूप नुकसान झालं नाही? कारण त्यांच्याकडे ती दृष्टी होती, फितुरांना लगेच पकडण्याची ताकद होती. त्याच्यामुळे आपल्याला कोणीतरी धोका देते, आपल्या बिझनेस पार्टनर आपल्याला धोका देत आहे किंवा आपल्या घरचंच आपल्या रिलेशनशिपमध्ये आपल्याला कोणीतरी धोका देत आहे, ही त्यांची चुकी जेवढी आहे तेवढीच आपली पण चुकी आहे असा समजा आपण विचार केला तर पुढच्या वेळेस सुधारण्यासाठी मदत होऊ शकते. की तो माणूस धोका देऊ शकतोय किंवा तो धोका देतोय हे आपल्या लक्षात नाही आलं, ही आपली किती मोठी चूक आहे. सगळा ब्लेम त्या व्यक्तीवरती टाकून रडत बसण्यापेक्षा आपण हे अँटिसिपेट नाही करू शकलो हे एक्सेप्ट करून पुढे जायचं आणि पुढच्या वेळेस अशी चूक होऊ द्यायची नाही याचा आपण प्रयत्न करू शकतो का? सो प्रोफेशनल लाईफमध्ये तर हे होतंच, आपल्या पर्सनल लाईफमध्ये पण अशा गोष्टी होऊ शकतात. आत्ता जसं म्हटलं तसं की कोणीतरी धोका दिला, चीट केलं तुम्हाला, डिवोर्स होतात, ब्रेकअप्स होतात, मग त्या केसमध्ये काय? त्या केसमध्ये पण आपण मधमाशांसारखा विचार करू शकतो का की जे झालं ते झालं, आता परत नवीन पोळं बांधूया. पण अशा वेळेस मी बघितलंय की लोकांच्या मनात खूप टॉक्झिक विचार असतात, खूप खूप ते निगेटिव्ह विचार घेऊन बसतात. याच्यासाठी गौर गोपाळ दास यांचं एक पुस्तक आहे. त्या पुस्तकात त्यांनी एक खूप छान कन्सेप्ट दिलेली आहे. त्यामुळे जस्टिस किंवा फॉरगिव्हनेस या दोघांपैकी तुम्हाला एक सिलेक्ट करावं लागतं. एक उदाहरण त्यांनी दिलं होतं की एका नवरा बायकोच्या रिलेशनशिपमध्ये बायको दुसऱ्या एका पुरुषाशी चॅट करत होती हे तिच्या नवऱ्याला कळलं. तिचं जे हे होतं ते फक्त चॅटिंगपुरतंच मर्यादित होतं, ते कधी भेटले पण नव्हते. आता इथे दोन गोष्टी होऊ शकतात. एक तर नवरा जस्टिस मागू शकतो, तो त्याचा हक्क आहे की रिलेशनशिपमध्ये चीट करणं ही कधी पण एक्सेप्टेबल नसू शकतं. त्याच्यामुळे जस्टिस मागणं हा त्या नवऱ्याचा पूर्ण हक्क होता. तो डिवोर्स मागू शकत होता, रिलेशनशिप ब्रेक करू शकत होता. पण जस्टिस मागताना त्याचे कारणं त्याला लोकांसमोर ठेवावे लागले असते. त्यांचं मूल होतं, 17 वर्षाचा मुलगा होता, त्या मुलाला पण ह्या सगळ्या गोष्टी कळल्या असत्या. त्या बाईचं याच्या आधी असं कधीच काही नव्हतं आणि तिने लगेच हे इथपर्यंत आहे हे त्या नवऱ्यासमोर एक्सेप्ट पण केलं होतं आणि फक्त चॅटिंगपुरतंच मर्यादित होतं. तर अशा वेळेस जस्टिस की फॉरगिव्हनेस या दोघांपैकी काय जास्त योग्य आहे हे आपल्याला ठरवून पुढे जायला हवं. प्रत्येकच गोष्टीमध्ये फॉरगिव्हनेस होऊ शकत नाही. म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की ज्या गोष्टी समाजाला ओव्हरऑल अफेक्ट करतात, म्हणजे फॉर एक्झाम्पल रेप, एखाद्या मुलीवर बलात्कार कोणी केला तर त्या रेपिस्टला आपण फॉरगिव्ह करू शकत नाही. त्या केसमध्ये जस्टिस हेच इम्पॉर्टंट आहे. पण जेव्हा पर्सनल रिलेशनशिपमध्ये काही वादावादी होत असेल किंवा भांडणं होत असतील किंवा काही प्रॉब्लेम होत असतील तर त्या केसमध्ये जस्टिस महत्त्वाचा की फॉरगिव्हनेस महत्त्वाचा हे प्रत्येकाने ठरवून पुढे वागलं पाहिजे. आणि मला असं वाटतं त्या केसमध्ये आपल्याला मधमाशांकडनं शिकायला मिळालं ही गोष्ट फारच महत्त्वाची आहे. मी माझ्या मित्राशी एकदा याच विषयावर बोलत होतो की हे मधमाशांकडनं असं शिकायला मिळू शकतं वगैरे असं. तर बहुतेक तो उपरोधानी म्हणजे सार्कॅझमनी तो बहुतेक म्हणाला की अरे निसर्गानेच ते तसं बनवलेलं असेल, कारण की मधमाशांनी सतत काम करत राहावं, सतत ॲक्टिव्ह राहावं किंवा सतत नवीन नवीन पोळे बनवत राहावे, जुन्या पोळ्या जास्त दिवस राहू नये, म्हणून ती बहुतेक निसर्गाची टेक्निक असावी की कोणाला तरी छान पोळ्या बनवलं की कोणाला तरी पाठवतं ते तोडायला. मला आधी काही सेकंद थोडासा राग आला की अरे काय असं काय बोलतो हा, पण नंतर मग माझ्या लक्षात आलं की असं होऊ शकतं का, पण मग आपल्या पण आयुष्यामध्ये निसर्गाने असंच केलेलं आहे का की आपण कंप्लेसंट नको व्हायला, आपण एका जागी बसून नको राहायला, आपल्याला सतत काहीतरी नवीन करत राहायला पाहिजे. या उद्देशाने आपलं पण पोळं, आपलं पण उभं केलेलं काहीतरी तोडण्यासाठी निसर्ग कोणाला तरी पाठवत असतो. सो that आधी तयार केलेलं पोळं तोडून परत एकदा आपण नवीन छान मोठ्या पोळ्याला तयार करायला कामाला लागू. सो जेव्हा केव्हा आपल्याला एखादं खूप मोठं नुकसान होतं आहे, आपला बिझनेसमध्ये लॉस होतो आहे, नवीन बिझनेस सुरू केलेला पुढे जात नाही आहे, रिलेशनशिपमध्ये काही प्रॉब्लेम येतात आहे, ब्रेकअप्स होतात आहे, टेक it as की निसर्गाने हे जुनं पोळं तोडण्यासाठी ह्या सगळ्या घटना घडवल्या आहेत आणि आता अजून एक छान नवीन सुंदर मोठं पोळं तयार करायला निसर्ग आपल्याला सांगतोय, देव आपल्याला सांगतोय. आणि आत्ता आपण जसं बोललो की एक्सटर्नल फॅक्टर्सला फक्त शिव्या न देत बसता, त्याच्यासाठी रडत न बसता, विवेकानंदांनी सांगितलं की आपणच कुठेतरी कमी पडलो आहे म्हणून ते सगळं झालेलं आहे. आता एक्सटर्नल फॅक्टर्सला थोडंसं बाजूला ठेवून सद्गुरू वामनराव पै जसं म्हणतात की तोच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, आपल्यालाच करायचं आहे परत एकदा कामाला लागू आणि नवीन पोळं बांधायला सुरुवात करूया. सो या भागात तुम्ही बघितलं की ॲटलिस्ट 3 एपिसोडचं मेन्शन आलं की अमित गोडसेबरोबरचा एपिसोड 4, सुहास बहुळकरांबरोबरचा एपिसोड 1 आणि अमृत देशमुख बरोबरचा एपिसोड 5. गोष्टी अशाच घडत असतात ना, एकाच एपिसोडमधनं एकाच माणसाकडनं सगळं शिकायला मिळालं असतं तर बाकीच्या गोष्टी कराव्या लागल्याच नसत्या. आणि आपल्या संस्कृतीमध्ये पण असं सांगितलेलं आहे की गुरु वेगवेगळे असतात, वेगवेगळ्या गुरुकडनं वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळतात. सो या आत्तापर्यंतच्या इन्स्पिरेशन कट्टाच्या या प्रवासात जेवढ्या गुरु मला भेटले, जेवढ्या गोष्टी मला शिकायला मिळाल्या, त्याचं एक कंपायलेशन म्हणून एक मी पुस्तक लिहिलेलं आहे, जो जे वाचशील, ते तुम्ही नक्की विकत घेऊन वाचा आणि अभिप्राय कळवा. ते पुस्तक ऑनलाईन ऑफलाईन दोन्हीकडे उपलब्ध आहे, तर नक्की घ्या आणि वाचा. आणि तुम्हाला स्वतःचा पॉडकास्ट सुरू करायचा असेल तरी पॉडकास्टिंग डिजिटल आवाजाची दुनिया हे माझं दुसरं पुस्तक नक्की विकत घ्या आणि वाचा. सो पुन्हा भेटू नेक्स्ट टाईम, तोपर्यंत बाय बाय.